आचार्य महाराज की जय. हर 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 हर
महादेव, महादेव, महादेव.
येऊ ते आहे आपण त्याच्या
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं amhiudgirkar या चॅनलवर. आम्ही परत एकदा नवीन व्लॉग घेऊन आलो नवीन स्थळाचं. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आता सबस्क्राईब करून ठेवा amhiudgirkar या चॅनलला. आज आपण चाललो शिवार महादेव म्हणजे देगलूर रोडला हे महादेवाचं मंदिर आहे. देगलूर रोडच्या लेफ्ट साईडला हे मंदिर येतं. I T I कॉलेजच्या जवळ हे मंदिर आहे. आज त्या मंदिराला एक पालखी सुद्धा जात आहे. त्या पालखीच्या सोबत मी पण जातो आणि त्या मंदिराचं दर्शन घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो शिवार महादेवाचं मंदिर. खूप सुंदर ते मंदिर आहे. एकदा बघून नक्कीच लाईक करा आणि भेट द्या शिवार महादेवाच्या मंदिराला. लगेच सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, मी आलो श्रीकृष्ण मंदिर नाईक चौक येथे. आता इथून जाणार आहोत उदगीरमधील फेमस असं मंदिर शिवहार महादेवाचं मंदिर. श्रावण महिना चालू झाल्यामुळे त्या मंदिरला चाललो. सबस्क्राईब करून ठेवा हो, लवकर करा बरं.
तर मंडळी, आपल्याला ज्याची आतुरता होती तो क्षण आलेला आहे. आपण आलेलो आहोत शिवार महादेवाच्या जवळ, म्हणजेच मंदिराजवळ. तर बघा मंदिरामध्ये
अवतीभोवती खूप झाडे आणि श्रावण महिना असल्यामुळं लई गर्दी आहे. आता हे तुम्हाला समोर गर्दी दिसत आहे ते बघा, खूप गर्दी आहे. आणि हे वडाचं झाड, बाजूला वडाचे झाड दोन तीन आहेत. खूप सुंदर असं मंदिर आहे. हे स्थळ खूप छान आहे, एकदा बघा आणि नक्की भेट द्या शिवार महादेव उदगीर येथे. मागून पालखी मिरवणूक येत आहे मंडळी. चला दस्ती टोपी केले, घ्या आरती. हे मंदिराचं कल्लोळ आहे मंडळी. आजूबाजूला खूप बघायसारखं आहे, एकदा नक्की भेट द्या amhiudgirkar या चॅनलला आणि शिवार महादेवाला, आणि सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा. हा झाला भाग पहिला. आपण दुसऱ्या भागामध्ये शिवार महादेवाची आरती बघणार आहोत. असंच बनत राहा उदगीर या.